नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत काहीतरी वेगळं असं युनिक नाश्ता. रोज रोज तेच तेच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण बनवणार आहोत हे स्प्रिंग रोल. हे मी रेग्युलर आपला चपातीचा पीठ असतो त्यातलाच मी राखून ठेवला होता थोडासा एक गोला आणि आपली बटाट्याची रेग्युलर भाजी, याच्यापासून हा आपण एक आगला वेगळा काहीतरी युनिक नाश्ता आपण आज बनवणार आहोत. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा. आता आपला स्प्रिंग रोल बनवण्यासाठी इथे मी चपातीचं पीठ घेते आहे. त्याच्यावरती हा आपण आता सकाळी जो मी चपातीसाठी पीठ भिजवलं होतं त्याच्यातलाच हा मी छोटासा एक गोळा काढून ठेवला होता, तो आपण घेतलेला आहे. आता आपण हा चपातीसारखं लाटून घेणार आहोत. चपातीपेक्षा थोडासा मोठा घेतलाय मी. आता आपली चपाती पूर्ण लाटून तयार आहे. आता आपण इथे मध्ये अशी एक छोटी वाटी ठेवणार आहोत सेंटरला. आता आपण याच्या साईडने इथे मी बटाट्याची भाजी केली होती सकाळी टिफिनसाठी, ती थोडीशी मी स्मॅश करून घेतली आहे, ती आपण याच्या शेजारी घालणार आहोत. पूर्ण चपातीवरती ही स्प्रेड करून घ्यायची. हे अशा पद्धतीने आता पूर्ण चपातीला मी बटाट्याची भाजी पूर्ण अशी लावून घेतलेली आहे. आणि आता आपण ही जी मधली वाटी आहे ती आपण काढणार आहोत. आता आपण याला सुरीच्या सहाय्याने कट मारून घेणार आहोत. हे आता तुम्ही पाहू शकता, हे अशा पद्धतीने. आता अशा पद्धतीने आपण सर्व चाकूच्या सहाय्याने कट मारून घेतलेले आहेत. आता आपण याचे रोल करणार आहोत. हे पहा, हलक्याच हाताने आपण याला असे राऊंड राऊंड करत रोल करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण रोल करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण रोल तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे डीप फ्राय करणार आहोत. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपले हे जे रोल आहेत ते आपण एक एक करून घालून घेणार आहोत.
आणि हे छान आपण फ्राय करून घेणार आहोत. आपले हे रोल दोन्ही साईडने छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता मस्त आपण हे काढून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने छान परतून घ्यायचे आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व रोल फ्राय करून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता आपले स्प्रिंग रोल असे छान तयार आहेत. काही जास्त खटपट नाही, मस्त असं इझी हा नाश्ता तयार होतो आणि काही आपल्या घरच्याच साहित्यातून हा तयार होतो. तर तुम्ही हा नाश्ता नक्की ट्राय करा. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.